नमस्कार. Dr. sampda munde आत्महत्या प्रकरण phaltan येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे काही घडलं, वैद्यकीय डॉक्टर म्हणून Dr. sampda munde ह्या तेथे कार्यरत होत्या. मूळ बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कोठारबन या गावी राहणाऱ्या Dr. sampda munde, त्यांच्या वडिलाचं नाव श्रीकृष्ण मुंडे. या प्रकरणामध्ये सुसाईड नोट त्यांच्या हातावरती दिसून आली, रायटिंग देखील संपूर्ण बरोबर पुरावे दिसून आले, परंतु यामध्ये एक नवीन एक धक्कादायक खुलासा हा समोर आलेला आहे. या प्रकरणामध्ये खासदाराच्या अडचणीमध्ये आता वाढ होणार आहे आणि नेमका तो खासदार कोण आणि त्याचं नाव काय, जे Dr. sampda munde यांनी सुसाईड नोटमध्ये जे उल्लेख केलेला आहे की ज्या वेळेला डुप्लिकेट सर्टिफिकेट देण्यासाठी माझ्यावर प्रेशर आणलं जात होतं, वारंवार टॉर्चर करण्यात येत होतं, ज्या वेळेला मी विरोध केला, मी असं काम करणार नाही ज्या वेळेला म्हटलं, जे काही तपासामध्ये येईल, अहवाल येतील त्यानुसारच मी सर्टिफिकेट देईल असं ज्या वेळेला Dr. sampda munde म्हणाल्या त्यावेळेला त्यांच्यावर प्रेशर आणण्यात आलं. खासदाराचे PA असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील किंवा खासदार असतील, या सर्वांनी मिळून त्यांच्यावर दबाव आणायला सुरुवात केली आणि त्यांना वारंवार हिनवण्यात आलं की तुम्ही मुंडे आहात, तुम्ही बीडचे आहात, म्हणून बीडचे मुंडे असंच काम करतात का, तुम्ही बीडचे मुंडे आहात म्हणून तुम्ही आमचं ऐकणार नाही का, बीडचे मुंडे गुन्हे कसे करत आहात, असं हिनवायचे वारंवार मानसिक शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. तिचा प्रामाणिकपणा आज तिच्या जीवानिशी खेळ खेळून गेला. तिचं प्रामाणिक कार्य, तिने ठामपणे भूमिका बजावलेली, ते तिच्या आज जीवावरती बेतली. ज्या वेळेला तिने बोगस काम करण्यासाठी मनाई केली, विरोध केला, त्यावेळेला ज्या खासदारांनी फोन केला, ज्या PA phone केला, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी, ज्या घरामध्ये राहत होती त्या ज्या घर मालकाच्या मुलाने आज तिच्यावरती अत्याचार केला, शारीरिक मानसिक शोषण केलं. आज संपूर्ण सुसाईड नोटमध्ये आज sampda munde यांनी उल्लेख केलेला आहे. खासदार देखील स्वतः फोनवर बोललेले आहेत आणि मला हिनवणी वागणूक दिलेली आहे, अपमानास्पद वागणूक दिलेली आहे आणि बनकर आणि घरमालक हे संपूर्ण घरमालकाच्या मुलांनी दोघांनी माझ्यावर 4 वेळा लैंगिक अत्याचार केलेला आहे, माझं शोषण केलेलं आहे. हा धक्कादायक रिपोर्ट आज Dr. sampda munde यांच्या सुसाईड नोटमधून खूप मोठा खुलासा हा आज झालेला आहे. या प्रकरणामध्ये नवनवीन घडामोडी आता काय घडतात, नेमकं पोलीस यावर भूमिका बजावणार का, कारवाई करणार का, कोणी कितीही मोठा असो त्याच्यावर कारवाई करणार का, हा खूप मोठा प्रश्न उपस्थित आहे आणि ते आपल्या सर्वांना पाहायला देखील आता मिळणार आहे. मीडियाने तर बाजू उचलून धरलेली आहे, पत्रकारांनी बाजू उचलून धरलेली आहे. नक्कीच यामध्ये Dr. sampda munde यांना लवकरच न्याय मिळेल ही अपेक्षा करतो. Dr. sampda munde यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करतो. माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी देखील या प्रकरणामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे जे घडलं ते दुःखद आहे आणि बीडची रहिवासी असणारी आणि मुंडे घराण्यावर, मुंडे आडनावावरून, सरनेमवरून जर हिनवण्यात येत असेल हे खूप दुःखद आहे आणि भविष्यातील काळासाठी खूप वाईट आहे. हे कुठं रोखलं पाहिजे. या अन्यायाविरुद्ध, या sampda munde यांना न्याय मिळवण्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भेट घेऊन मी विनंती करणार आहे, SIT CID ची स्थापना करून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, संपूर्ण वैद्यकीय हॉस्पिटलमधील स्टाफची चौकशी करण्यात यावी आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा करण्यात यावी, यासाठी मी प्रयत्न करणारच आहे आणि तोपर्यंत मी थांबणार नाही, असं देखील धनंजय मुंडे साहेब यांनी आपल्या पोस्टमध्ये या प्रकरणाविषयी आपले मत मांडलेले आहे.
या प्रकरणामध्ये 26-27 वर्षीय Dr. sampda munde यांना दिवाळीसाठी बोलावण्यात आलं. त्याच्या वडिलांनी फोन केला, मी न्यायला येऊ का विचारलं. त्यावेळेला तिनं सांगितलं की मला सुट्ट्या मिळत नाहीत, मी कधीतरी येईल. आणि हे शेवटचं बोलणं. आज त्यांच्या वडिलांवरती, मुंडे घराण्यावरती आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तरुण तडफदार हे होतकरू Dr. sampda munde यांच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज खळबळ माजली. नक्कीच या प्रकरणामध्ये नवनवीन काय घडामोडी होतात, या प्रकरणामध्ये नवनवीन अपडेट्स काय येतात हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आणि आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील या प्रकरणातील ज्या काही अपडेट्स होतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तत्परच आहोत. धन्यवाद.